मोठी बातमी आहे. निलेश चव्हाणला नेपाळच्या बॉर्डरवरून बावधान पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याच्यासाठी 4 पथकं जी आहेत ती नेमण्यात आलेली होती आणि या 4 पथकाने त्याचा शोध घेतला. निलेश चव्हाण हा फरार होता. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर त्याचं वैष्णवीचं बाळ जे आहे ते निलेश चव्हाण याच्याकडे देण्यात आलेलं होतं आणि त्या बाळाची त्याने हेळसांड केली. त्याचबरोबर कसपटे कुटुंब जेव्हा भेटण्यासाठी गेले तेव्हा त्याला पिस्तुलाने धमकावल्याचा गुन्हा जो आहे तो वारजे पोलीस स्टेशनमध्ये दाखल होता. त्याचबरोबर शस्त्र बाळगण्याप्रकरणी त्याच्यावरती गुन्हा जो आहे तो वारजे पोलीस स्टेशनमध्ये दाखल होता. मात्र पुणे पोलिसांचं हे अपयश आहे. पिंपरी चिंचवड पोलीस असतील, बावधान पोलीस असतील यांनी निलेश चव्हाणला शोधलेला आहे आणि त्याला नेपाळच्या बॉर्डरवरून अटक केलेली आहे. त्याला बावधान पोलीस जे आहेत ते हजर करणार आहेत आणि या प्रकरणामध्ये त्याच्या मुसक्या आवळल्या गेलेल्या आहेत. अजूनही त्याच्या अडचणीमध्ये वाढ होऊ शकते. निलेशवरती त्याच्या पत्नीचा लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हे दाखल आहेत. त्याने अनेक मुलींची फसवणूक केल्या प्रकरणासंदर्भातल्याही अनेक तक्रारी निलेश चव्हाणच्या बाबतीत पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. त्याबाबत निलेश चव्हाण हा अट्टल गुन्हेगार आहे आणि तो कशा पद्धतीने पिस्तूल दाखवून लोकांना धमकावत होता त्याचे अनेक व्हिडिओ जे आहेत ते समोर आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर एका कार्यक्रमामध्ये तो नाचत असताना त्याच्या कमरेला रिव्हॉल्वर आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे त्याचा शोध पिंपरी चिंचवड पोलिसांनी घेतलेला आहे आणि पुणे पोलिसांना